दिवस सर्व बूथ प्रमुख आणि वॉरियर्स ज्या ज्या पद्धतीनं आपल्याला आतापर्यंत कामाची विभागणी करून आपल्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती शंभर टक्के जबाबदारी या पुढच्या कालावधीमध्ये आपण दिली पाहिजे. कारण या पुढचा जवळजवळ एक महिना म्हणजे आपलं मतदान सात तारखेला, म्हणजे आज किती तारीख आहे? नाही नाही, बूथ प्रमुखांनी शेवटपर्यंत जाणार ते प्रचार थांबल्यावर परत काय बूथ प्रमुखांना करायचं नाही का? परत आहेच ना, मेन दोन दिवसाचा आहे. म्हणजे आजपासून मतपेटी पॅक होईपर्यंत, मतपेटी त्या ठिकाणी गोडाऊनला पोहोचवण्यापर्यंत ही आपली जबाबदारी. आणि ती मतपेटी काय तशीच पोहोचवायची नाही. आता ढोबळे सरांनी सांगितलं की मतं कशा पद्धतीनं त्या मतपेटीत आली पाहिजे, कशा पद्धतीनं ज्या बूथवर काही कुठं कमतरता असेल त्या ठिकाणी वॉरियर्सची किंवा पक्षाच्या काही पदाधिकारी असतील, मी असेल, तर लगेच तुम्ही संपर्क साधा. जिथे जिथे काय अडचणी असतील त्या अडचणी आपण शंभर टक्के सोडू. माझाही गाव भेटीचा दौरा चालू आहे. ज्या गावामध्ये आता बऱ्याचशा गावामध्ये बूथ प्रमुख या ठिकाणी आता जवळजवळ माझी पंचवीस पंचवीसच्या पुढं म्हणजे जवळ अठ्ठावीस एकोणतीस गावं झाली असतील, पण त्या ठिकाणी बूथ प्रमुख विचारल्यानंतर काही ठिकाणी तिथे उपस्थित बी नाही. मग आज या ठिकाणी मी गावामध्ये दौऱ्याला आल्यानंतर तिथल्या काय अडचणी असतील नसतील त्या तुम्ही सांगितल्या पाहिजे, जेणेकरून कोण काम करत नसेल, आपल्या पक्षाचे पदाधिकारी असतील, सर्व तिथला स्थानिक कोण एखादा कार्यकर्ता असेल की बाबा त्या निमित्तानं त्याला जर आपण बोललं तर त्याच्यामुळे अजून वातावरणात फरक पडेल, त्या बूथमधील मतदानाचा फरक पडेल. तर गावामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनाही बोलवलं पाहिजे, त्यांच्याशी माझी चर्चा घडवली पाहिजे. तर ज्या ज्या गावामध्ये दौरे होते, कारण उमेदवार आलेले आहेत, उमेदवारांना सुद्धा आता राहिलेले दिवस किती, सात तारीख म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस दिवस किती राहतात, अठ्ठावीस दिवस, जवळजवळ सहा मतदारसंघ आहेत, सहा मतदारसंघातले अठ्ठावीस दिवस जरी म्हणलं तर दिवस किती येणार आहेत वाटणीला आपल्याला? चार, सात कुठे येते? चार दिवस होतील वाटणीला. आता आजचा दिवस गेला, म्हणजे चारच दिवस एका मतदारसंघात उमेदवाराला वेळ मिळाला. त्यामुळे उमेदवाराची वाट शंभर टक्के आपण बघायची नाही. मतदारांना या निमित्तानं देशामध्ये मोदींच्याकडे बघावं लागलं आणि ज्या पद्धतीनं विरोधक टीका टिप्पणी करतात, आता त्यांच्या टीका टिप्पणीला लय लक्ष देऊ नका. लोक त्यांची चेष्टा करायला लागले. म्हणजे त्यांचं प्रत्येक गोष्टीत म्हणणं असतंय की वंदे भारत ट्रेन कशामुळे चालू झाली, माझा दबाव होता म्हणून चालू झाली.
म्हणजे यांचा दबाव खरंच आहे. चंद्रयान वर का सोडलं गेलं? तर यांचा दबाव होता म्हणून चंद्रयान गेलं. त्यामुळे यांचा दबाव असाच राहू द्या, आपल्याला बी कळतं यांचा दबाव किती आहे आणि काय आहे. तर या निमित्तानं बाकीच्या गोष्टीकडे आपण बघू नका. ते म्हणत असतील आमदार काम करत नाही, रामभाऊवरती टीका करत असतील, पक्षावरती टीका टीका करत असतील, त्यांना लय आता माणसं म्हणजे जनताच फोडणार आहे त्यांच्या टीका. तर आपण या निमित्तानं आपले पक्षाची आपण ही निवडणूक विकासाच्या जोरावरती आपण निवडणूक घेऊन चाललो. तर ही निवडणूक करत असताना आपण नक्कीच जे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण त्यांना का तिसऱ्यांदा पंतप्रधान करावं या याही गोष्टीचं आपण सगळ्यांनी नागरिकांना सुद्धा पटवून दिलं पाहिजे. आज आपण बघतोय की प्रत्येक क्षेत्रामध्ये आज भारताने जगामध्ये जर बघितलं तर भारताची उंच भरारी, ज्या भारताने ज्या भारताकडे आज आपण बघत होतो शत्रू राष्ट्र सुद्धा प्रत्येक शत्रू राष्ट्र आपल्या अंगावर म्हणजे एखादा देश बारकासारखा देश सोडायचा आणि मागणं मजा बघत बसायची. ही चायना अमेरिका या बलाढ्य देशानं पुन्हा जर पुढे करायचं आणि आपली मजा बघत बसायची. पण आज परिस्थिती गेल्या दहा वर्षांमध्ये भारताची परिस्थिती कशी झाली? आज ही बारकीसारखी तर शांत आहेत, परंतु चायना अमेरिका सारखे सुद्धा देश हे थंड आहेत. त्याचं कारण काय? त्याचं कारण नरेंद्रजी मोदी.